नशीब आणि मेहनत. एका गावी सुरेश नावाचा एक तरुण राहत होता. तो नेहमी आपल्या नशिबाला दोष द्यायचा. माझे नशीबच खराब आहे, त्यामुळे मला काहीच मिळत नाही, असे तो सतत म्हणायचा. तो मेहनत करायला तयार नव्हता, कारण त्याला वाटायचे की नशिबानेच सगळं ठरवलं आहे. एके दिवशी गावातील एका अनुभवी वृद्धाने त्याला सांगितले, सुरेश, जर तू खरंच जाणून घ्यायचं असेल की नशीब मोठं आहे की मेहनत, तर त्या डोंगरामागील सोनेरी मंदिरात जा. तिथे तुला उत्तर मिळेल. सुरेशला आश्चर्य वाटले, पण तो तिथे जाण्याचा निर्णय घेतो. प्रवास आणि अडथळे. सुरेश वाटेत निघाला. त्याच्या मार्गात अनेक अडथळे आले. एका ठिकाणी एक भुकेला कोल्हा होता, जो चालू शकत नव्हता. कोल्हा जिवंत कसा राहिला असेल हे पाहण्यासाठी सुरेश तिथे थांबला. काही वेळाने एक सिंह तिथे आला आणि त्याच्या तोंडातील उरलेलं अन्न त्या कोल्ह्याला दिलं. हे पाहून सुरेश म्हणाला, वाह, मला काही करण्याची गरजच नाही. नशिबाने सगळं आपोआप मिळतं. तो काही दिवस तिथे थांबला, पण त्याला काहीच मिळाले नाही. मग तो पुन्हा त्या वृद्धाच्याकडे गेला आणि त्याला सांगितले, नशिबानेच सगळं मिळतं. मी कोल्ह्यासारखा वाट पाहत राहिलो, पण काहीच मिळालं नाही. सत्याचा बोध. वृद्धाने हसत उत्तर दिले, अरे मूर्खा, कोल्ह्यासारखा बनण्याचा विचार का केला? सिंहासारखा होण्याचा विचार करायला हवा होता. मेहनत करून इतरांना मदत करणारा सिंह हो, नशिबावर अवलंबून राहणारा कोल्हा नाही. गोष्टीतून बोध. नशिबावर अवलंबून राहू नका, मेहनत करा. सिंहासारखा परिश्रम करून इतरांना मदत करा. संघर्षाशिवाय यश मिळत नाही.